जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की या जगातील सर्व प्राणी, वनस्पती, जीव हे चार घटकापासून म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू पासून तयार झाले आहे. त्याचे मूळ उदक म्हणजे पाणी आहे. पाणी हेच सर्व सृष्टीचे मूळ आहे. तेथूनच देह, रस, रक्त, मांस, हाड आणि बीज इत्यादी निर्माण होते. जसे बीजापासून झाड वाढतं, मुळे भूमीत जातात आणि शाखा आकाशाकडे पसरतात, तसंच सृष्टीतील प्रत्येक जीव वाढतो, देह बनतो, चेतना म्हणजे अंतरात्मा येते आणि विचार येतात आणि शेवटी सर्व पुन्हा त्या मूळ तत्वात विलीन होतात. पण या सगळ्या निर्मितीमागे एक अदृश्य परमात्मा आहे. तो सर्वांच्या अंतरामध्ये आहे. त्याच्यापासून कोणतेही कार्य किंवा उत्पत्ती, त्याच्या वाचून कुठलेही कार्य किंवा उत्पत्ती होणे शक्य नाही. श्री समर्थ सांगतात की जो देव आपल्या मनात, आत्म्यात आणि सर्व सृष्टीत आहे त्याची सतत उपासना केली पाहिजे. जेव्हा मन एकाग्र होतं आणि अनन्य भाव निर्माण होतो तेव्हा प्रकृतीचा स्वभावही बदलतो, म्हणजेच माणूस परमात्म्यात विलीन होतो. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक 15वा आत्मदशक समास 9वा पिंडोत्पत्ती निरूपण नाम श्रीराम समर्थ. चौखानीचे प्राणी असती, अवघे उदकची वाढती, ऐसे होते आणि जाती असंख्यात. तत्वाचे शरीर झाले, अंतरात्म्या सगट वळले, त्यांचे मूळ जो शोषले तो उदकरूप. शरत्काळीची शरीरे पीळपिटो झरपती निळे, उभय रेते एकत्रे मिसळती रक्ती. अन्नरस देहरस रक्तरेते बांधे मुस, रसद्वारे सावकाश वाढू लागे. वाढता वाढता वाढले, कोमळाचे कठीण झाले, पुढे उदक पैसावले नाना अवयवी. संपूर्ण होता बाहेरी पडे, भूमीत पडता मग ते रडे, अवघ्याचे अवघेच घडे ऐसे आहे. कुडी वाडे कुबुद्धी वाडे, मुळापासून अवघेच धडे, अवघेच मोडे आणि वाडे देखता देखता. पुढे अवघियाचे शरीर दिवसेदिवस झाले थोर, सुचू लागला विचार काही काही. फळामध्ये बीज आले, तेने नाये ते ते झाले, ऐकता देखता उमजले सकळ काही. बीजे उदके अंकुरती, उदक नसता उडून जाती, एके ठाई उदक माती होता बरे. दुहोमध्ये असता बीज, बीजून अंकुर सहज, वाढता वाढता पुढे रिज उदंड आहे. इकडे मुळ्या तिकडे धाव घेती, तिकडे अग्रे हेलावती, मुळे अपरे दुजा होती बीजापासूनी. मुळ्या चालली पाताळ्या, अग्रे धावती अंतराळी, नाना पत्री पुष्पी फळी लगडली झाडे. फळावडील सुमने, सुमनावडील पाने, पानावडील अनुसंधाने काष्टी अवघी, काष्टावडील मुळ्या बारीक, मुळ्यावडील ते उदक, उदक आळून कौतुक भूमंडळाचे. ऐसी याची आहे प्रचिती, तेव्हा सकळावडील जगती, जगतीवडील मूर्ती आपो नारायणाची. तयावडील अग्निदेव, अग्निवडील वायुदेव, वायुदेववडील स्वभाव अंतरात्म्याचा. सकळावडील अंतरात्मा, त्यासी नेन तो दुरात्मा, दुरात्मा म्हणजे दुर्यात्मा अंतरला तया. जवळी असून चुकले, प्रत्ययास नाही सोकले, उगेचे आले आणि गेले देवाची करता. म्हणून सकळा वडील देव, त्याची होता अनन्य भाव. मग हे प्रकृतीचा स्वभाव पालटू लागे. करी आपुला व्यासंग, कदापि नव्हे ध्यानभंग, बोलणे चालणे वेग पडोच नेदी. जे वडील निर्माण केले, हे पाहिजे पाहिले, काय काय वडिली केले किती पहावे. जो वडील तेथे चेतना, तोची भाग्यपुरुष झाला. अल्पचेतने तयाला अल्पभाग्य. तया नारायणाचे मनी अखंड आठवावे ध्यानी. मग ते तये लक्ष्मी तयापासून जाईल कोठे. नारायण नारायण असे विश्वी, त्याची पूजा करीत जावी. या कारणे तो शेवावी कोणीतरी काया. उपासना शोधून पाहाली, तो ते विश्वपाळती झाली. न कळे लीळा परीक्षली नवचे कोणा. देवाची लीळा देवेविन आणिक दुसरा पाहे कोण. पाहणे तितुके आपण देवची असे. उपासना सकळा ठाई, आत्माराम कोठे नाही. या कारणे ठाई ठाई रामे आटोपिले. ऐसी माझी उपासना, अनिता नये अनुमाना, येऊन घाली निरंजना पलीकडे. देवाकरता कर्मे चालती, देवाकरता उपासक होती, देवाकरता ज्ञानी असती किती एक. नानाशास्त्र नाना मते, देवच बोलली समजते, नेमका नेमक वस्तवस्ते कर्मानुसार. देवास अवघे करणे लागे, त्यास घेऊ तितुके घ्यावे, अधिकारासारखे चालावे म्हणजे बरे. आवाहन विसर्जन ऐसे जे बोले जे विधान, पूर्वपक्ष झाला येथून सिद्धांत पुढे. वेदांत सिद्धांत धादांत, प्रचित पाहावा नेमस्त, पंचीकरुणी सन्निहित वाक्यार्थ पाहावा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे पिंडोत्पत्ती निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.